नमस्कार मंडळी, Madhuri in America या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आम्ही आलो आहोत California मधल्या सिक्युआ नॅशनल पार्कला. खूप मोठं असं आणि खूप छान असं हे पार्क आहे आणि इथे खूप उंच उंच झाडं आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर चला लगेच जाऊया आणि बघूया की sequoia National park कसं आहे.
California मध्ये सियारा नेवाडा पर्वतरांगांमध्ये वसलेलं sequoia National park हे अवाढव्य अशा वृक्षांसाठी प्रसिद्ध आहे आणि america तील दुसऱ्या क्रमांकाचं असं हे नॅशनल पार्क आहे. इथे जाण्यासाठी एका कारमागे पस्तीस डॉलर एंट्री फी आहे. पार्कमध्ये एंट्री केल्यावर आपल्याला पार्कचे असे नकाशे आणि माहितीपत्रकं दिली जातात. यावरून पार्कमध्ये फिरणंसुद्धा आपल्याला सोपं जातं. आपल्याला नक्की काय पाहायचं आहे हे सुद्धा आपण ठरवू शकतो, कारण एका दिवसात संपूर्ण पार्क फिरणं तसं कठीणच असतं. चालत चालत ट्रेल्स करणाऱ्यांना तर बराच वेळ लागतो आणि आम्ही यावेळेस दीड दोन वाजता दुपारी पोहोचलो होतो, त्यामुळे नेमकं काय काय फिरायचं ते आधी ठरवलं.
मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी है.
तिकडे टनल रॉक आहे, तो तिकडे किरण जाऊन पोचला आहे. आता पण आपण सुद्धा जातोय टनल रॉकला. इथून रस्ता क्रॉस करायचा. असं वाटतंय दगडाला कोणीतरी पकडून ठेवलंय ना. <laughs>
असंच आहे ते. इथून असं ऍक्च्युली वर जाऊन त्या दगडावरती वर राहू शकतो.
टनल रॉक.
या नॅशनल पार्कमधून आपल्याला जवळचा असा हा एक पॉईंट आहे, जो की एक ग्रॅनाईट असा खडक आहे मोठा आणि त्याच्या खालून तुम्ही बघू शकता इथून एक रस्ता गेलेला आहे. पूर्वी इथून सुद्धा गाड्या जायच्या, पण आता तो फ-, बंद केलेला आहे रस्ता आणि बाजूने गाड्या जातात आणि आपल्याला फोटोज वगैरे काढण्यासाठी हा इथे आता खुला ठेवलेला आहे.
किरण आता इथे गाडी पार्क करतोय आणि इथे आम्ही एका विस्टा पॉइंटला आता थांबलेलो आहोत. खूप सुंदर असे हे डोंगर इथून दिसतायत, लांबच्या लांब पसरलेले हिरवेगार असे भरपूर सुंदर सुंदर डोंगर आता इथे आपल्याला दिसतायत. आम्ही सुद्धा एका डोंगरावरच उभे आहोत.
मारशील मला.
आता थंडी वाजायला लागली आहे, त्यामुळे जॅकेट घातलेलं बरं. पाणी पाहिजे किरण?
इथे काही वेळ थांबून इथल्या निसर्गाचा आस्वाद घेत इथून आम्ही आणखी काही फूट उंचीवर गेलो. समुद्रसपाटीपासून सात हजार दोनशे फूट उंचीवर आता आपल्याला ती अवाढव्य झाडं पाहायला मिळणार आहेत. डोंगरावर चढत जाणारा हा रस्ता खूपच सुंदर होता. हळूहळू दिवस मावळतीकडे जात होता आणि त्यामुळे इथल्या वातावरणामुळे सगळीकडे धुकं साचलेलं होतं. काही वेळेस समोरचा रस्ता सुद्धा दिसेनासा व्हायचा, पण एखाद्या पिक्चरमध्ये पाहावं ना तसे हे रस्ते मला वाटायला लागले. जस जसं वर चढत होतो तशी झाडं जवळजवळ आणि घनदाट दिसायला लागली आणि सिक्विया या झाडाची रांगच आता दिसायला लागली. इथे पार्किंग लॉट होते. इथे गाड्या पार्क करून आपण पुढच्या पॉइंटला जायचंय.
आता आम्ही जातो आहोत general Sherman झाडाच्या इकडे.
German shepherd.
नाही नाही, general Sherman. किरणला अजिबात थंडी वाजत नाहीये, जॅकेट विकेट न घालता चाललाय.
चल इथेच असेल.
आणखी थोडं पुढे चालून जायचंय, त्यानंतर मग आम्हाला ते जर्मन सॉरी general Sherman झाड लागणार आहे. सो चला.
सिक्विया हे इथल्याच एका वृक्षाचा प्रकार आहे ज्याची पानं साधारणतः अशी असतात. कॅलिफोर्नियामधल्या काही ठराविक भागातच ही नैसर्गिकरित्या आढळतात. या झाडांची साल जाड आणि अग्निरोधक असते, त्यामुळे जंगलातील आगीमुळे ही झाडं सहज नष्ट होत नाहीत. आणि विशेष म्हणजे याचं लाकूड फारसं टिकाऊ नसल्याने इमारतींसाठी वापरलं सुद्धा जात नाही. त्यामुळेच साहजिकच नैसर्गिक संरक्षण यांना मिळालं आहे.
फायनली आपण पोहोचलेलो आहोत general Sherman या झाडाकडे आणि तुम्ही बघू शकता किती जाड आणि मोठं असं हे झाड आहे. पृथ्वीवरचं हे सगळ्यात अवाढव्य असं आणि व्हॉल्यूमने मोठं असं हे झाड आहे.
व्हॉल्यूमने सगळ्यात अवाढव्य असलेलं general Sherman हे झाड पाहण्यासाठी इथे खास लोक येतात. मी फेसबुकवर याचे काही बर्फाने आच्छादलेले असे फोटो पाहिले होते. मला ही झाडं बर्फात कशी दिसतात हे पाहायचं होतं, पण इथे आल्यावर जसं हिरवी दिसतात ना तशीच दिसत होती. बर्फ इथे कुठेच नव्हता. मागच्या वर्षी आम्ही redwood ला गेलो होतो, त्याचं मी यूट्यूब शॉर्ट टाकला आहे, त्यामध्ये सुद्धा अशी अवाढव्य झाडं मी दाखवलेली आहेत. त्याची सुद्धा लिंक मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये खाली देते, जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो सुद्धा नक्की पहा. अशीच खूप उंच आणि अवाढव्य झाडं redwood मध्ये सुद्धा पाहायला मिळतात.
या झाडाच्या अवतीभोवती त्यांनी रेलिंग बांधलेले आहेत, त्यामुळे झाडाच्या जवळ आपल्याला जाऊ शकत नाही किंवा झाडाला हात लावू शकत नाही. त्याच्या मागेच आपल्याला फोटो काढता येतात. वेट त्याचं एक हजार तीनशे पंच्याऐंशी टन आहे.
दिसतंय आम्हाला, आम्हाला वाचता येतं हो.
<laughs> अरे, व्हॉल्यूम बावन्न हजार पाचशे क्युबिक फीट आणि काय हाईट बघा दोनशे पंच्याहत्तर.
हे बघा, वर्ल्ड रेकॉर्ड बघ. विड्थसाठी आणि एजसाठी नाही आहे.
हां,
I think एजसाठी ते वाला आपण I think बघितलं होतं ना, ते वाटते सर्वात एजवाला आहे.
अच्छा, व्हॉल्यूम व्हॉल्यूमने सगळ्यात मोठं आहे ना,
बघावं लागेल ते आपल्याला काय ते ओल्डेस्ट व्हॉल्यूम वेटने सगळ्यात मोठं.
वेटने सगळ्यात मोठं आहे.
जनरल ग्रांट म्हणून आहे, त्याची विड्थ सगळ्यात जास्त आहे. ते आता बघावं लागेल.
अच्छा,
जनरल ग्रांट आपण बघितलं नाही.
ओके
हाईट आणि एजसाठी लिहिलं नाही. अननेम्ड सिक्युअर्स आहेत, thirty two years old, पण जनरल Sherman नाही.
okay. ह्याचं खोड बघ, diameter thirty six point five feet, one eighty feet up, largest branch. सही ना? How much is that? Just how much is that? Two thousand two hundred years old आहे हे, सॉलिड ना? Biggest does not mean oldest. Solid.
या झाडाच्या आतमधून जाता येत आहे. कसलं भारी आहे ना.
कोण आहे
हे काळं झालं रे,
तू? ते हात नको लावू त्याला, ते जळाला असणार आहे किंवा काय जळालं नाही, काहीतरी झालंय त्याला.
जळालं असेल ना.
अशी बरीच वेगवेगळ्या आकाराची झाडं इथे आहेत. जगातली सर्वात मोठी झाडं पाहण्याची संधी इथे आपल्याला आल्यावर मिळते. आम्ही यावेळेस थोडं उशिरा इथे पोहोचलो, पण हिवाळ्यातलं खूप सुंदर वातावरण इथे आम्हाला पाहायला मिळालं. बघा ना, हा नजाराच किती सुंदर दिसतोय.
हा थोडा थोडा बर्फ इथे पडलेला आपल्याला दिसतोय.
एप्रिल जून या वसंत ऋतूत सुद्धा इथलं वातावरण आल्हाददायक असतं आणि इथली ठिकाणं सुद्धा खुली असतात. जुलै ते सप्टेंबर या समर टाईममध्ये खूप गर्दी असते, त्यामुळे शक्यतो गर्दीच्या वेळेत अशा सुंदर ठिकाणी जाण्यापेक्षा हिवाळ्यात सुद्धा एक वेगळा अनुभव घेण्यासाठी आपण इथे येऊ शकतो. फक्त बर्फामुळे काही रस्ते बंद असतात, सगळीच ठिकाणं इथली कव्हर करता येत नाही.
समोर एकदम अंधार अंधार होतोय, काहीच दिसणार दिसत नाही असं वाटतंय. इतका फॉग जमा झालेला आहे. आता कुठे जायचंय आपल्याला? आता आम्ही पुढच्या स्पॉटला जायला निघतो आहोत. चार वाजलेले आहेत आम्हाला इथे या स्पॉटला. आता इथून खाली आम्ही जे काही आम्हाला स्पॉट लागतील तिकडे जाणार आहोत.
आता आपण हा डोंगर उतरतो आहोत. इथे बाजूला थोडा बर्फ पडलेला आम्हाला दिसला. यानंतर आम्ही असंच थोडं थांबून काही झाडं बघितली. त्यातच ही तीन जवळजवळ असलेली उंच झाडं आणि हा नजारा एखाद्या चित्राप्रमाणे मला वाटत होता. इथे सुद्धा खूप सुंदर फोटो आमचे आले. सिक्युआ नॅशनल पार्कमध्ये जैवविविधतेचा मोठा खजिना आहे. American black bear, mule deer, mountain lion, coyote, red fox असे प्रमुख प्राणी इथे आहेत. तसेच विविध प्रकारच्या पक्ष्यांचे जसे की सुतार पक्षी आणि गरुड यांचं इथे मोठं प्रमाण आहे.
कसलं हे पण आवडलं आहे ना.
हे सेंटिनल आहे ना? हो रे हो, हे पण असं अवाढव्यच आहे.
निसर्गाचं हे रूप तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमधून नक्की सांगा. ला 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 ला. ला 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 ला.
तर मंडळी, आता अशा प्रकारे संध्याकाळ होत आली आहे आणि इथे खूपच धुकं पडत चाललंय आणि आता आम्ही निघत आहोत इथून. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच अमेरिकेतल्या नवनवीन गोष्टी घेऊन. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.